तर <clears throat> आवाज वगैरे व्यवस्थित येते ना? आता संक्रांत झालेली आहे, जसं की आता आपण सगळ्यांनी म्हणजे छान एन्जॉय केलेला आहे संक्रांत, तिळगुळ वगैरे सगळं काही झालेलं आहे. आणि आता सुरुवात होते ती कशाची म्हणाल तर हळदी कुंकवांची. सगळीकडे हळदी कुंकू वगैरे आता केलं जातं, सगळ्या महिला करतात. आणि यावेळेस आपल्याला बराच वेळ मिळालेला आहे, म्हणजे रथसप्तमीपर्यंत जे हळदी कुंकू केलं जातं तर ते कधी दहा दिवस, गेल्या वर्षी खूप कमी वेळ होता, सात आठ नऊ दिवसच होते, पण यावेळेस छान पंचवीस दिवस म्हणजे जवळपास महिनाभर आपल्याकडे वेळ आहे. महिनाभरात कधीही आपण हळदी कुंकू करू शकतो. तर आता हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्या आपल्या मैत्रिणींकडे येणं जाणं आपलं होईलच. तर मला आज ही गोष्ट सांगायची आहे की बघा, आपण बऱ्याचदा असं म्हणतो की साड्या आपल्या घरात ना पडूनच राहतात, त्या वापरल्याच जात नाही, कधी घालायच्या असं वगैरे होतं. तर आता हळदी कुंकवाच्या निमित्ताने जेव्हा पण आपल्याला कोणी इन्व्हाइट करेल, म्हणजे बोलवेल, आपली मैत्रीण असेल कोणीही असेल, तर ते बोलवल्यानंतर आपण पहिल्यांदा म्हणजे ही गोष्ट नक्की करा की आपण तिथे सॉरी साडीमध्येच गेलं पाहिजे. हळदी कुंकवाला जर इन्व्हिटेशन आलं, बोलवणं आलं, तर त्या ठिकाणी आपण साडीच घालून गेलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की लेडीज ज्या असतात त्यांचा अशा ड्रेस म्हणजे जो ड्रेस रोजचा ड्रेस आहे तोच घालून असं ओढणी वगैरे घेऊन जातात. तर तसं करू नका, कारण बघा आपण म्हणतो ना आपल्याला साड्या घालायला मिळत नाही चान्स, किंवा साड्या घालून आपलं काम होत नाही. तर हळदी कुंकवाला आपण जेव्हा जायचं असतं कोणाच्या इथे, तर आपल्याला काही काम करायचं नसतं, मस्त असं छान रेडी व्हा आणि मग जा, त्यांना पण छान वाटेल आणि तुम्हाला सुद्धा मेन म्हणजे खूप जास्त चांगलं वाटेल. बऱ्याचदा आपण कंटाळा करतो की कधी साडी घालायची किंवा काय, पण मग त्या साड्या तशाच कपाटात पडून राहतात आणि साड्या घेण्याचा मोह तर आपल्याला आवरत नाही. आपण नेहमी साड्या घेतच राहतो, पण त्या घालायच्या तशाच पडून राहतात आणि सगळे आपल्या घरात म्हणत असं काय नुसती साडी घेते आणि घालत तर नाही, असं वगैरे आपल्याला ऐकायला भेटतं. आपली इच्छा खूप असते पण बऱ्याचदा कंटाळा येतो. पण आता हा जो वेळ आहे ना हा चांगला युटिलाइज करून घ्या, त्यामध्ये छान छान साड्या घाला. आणि अगदीच म्हणजे तुम्ही एकदम काठापदराच्याच घातल्या पाहिजे असं काही जरुरी नाही. बऱ्याच अशा साड्या आहेत की अशी छान अशी छोटीशी बॉर्डर असते आणि म्हणजे आपल्या घरी जर हळदी कुंकू असेल तर तुम्ही छानपैकी तयार व्हा काठापदराची अशी मस्त जरीची साडी वगैरे घालून. पण आपल्या दुसऱ्यांच्या इथे कुठे बोलवलं असेल ना तरी पण तुम्ही व्यवस्थित रेडी होऊनच जा. असं नाही की त्यांच्या इथे बोलवलं तर चला कसं पण गेलं. एकदमच तुम्ही काठपदराची साडी घालायची गरज नाही, पण त्यातल्या त्यात चांगली अशी मऊ जरी असेल तरी छान रेडी होऊन जा. कारण कसं असतं बघा, ज्याच्या घरी प्रोग्राम आहे ना त्याने आपल्याला इन्व्हाइट केलेलं असतं, तर त्याला असं वाटत असतं ना की आपला प्रोग्राम छान व्हावा. आता जरी तो तुमचा जवळचा आहे की लांबचा आहे, पण त्या व्यक्तीला तर असं वाटत असतं ना की आपला प्रोग्राम छान व्हावा. आणि जर आपण एकदम असे गबाळ्यासारखे त्यांच्या प्रोग्रामला गेलो ना तर त्यांना ते आवडत नाही, किंवा त्यांना असं वाटतं की म्हणजे आमच्या कार्यक्रमाला यांनी इम्पॉर्टन्स दिलेला नाही, त्यामुळे हे असे रेडी होऊन आलेले आहेत.
तर त्यामुळे कुठेही जाताना आता ब बऱ्याचदा बघा लग्न वगैरे असतात, तर आपण लग्नाला जातो आणि जवळचं लग्न असेल तर आपण छान तयारी करून जातो, पण जरा थोडंसं लांबचं किंवा ओळखीच्यांचं असं वगैरे लग्न असेल तर आपण म्हणतो हा तर एवढ्या लांबच्या लग्नाला काय एवढं नटायचंय वगैरे किंवा काय एवढं रेडी व्हायचंय, आपण कसली तरी साडी घालतो किंवा म्हणजे कोणी असेल जेंट्स असतील त्याला पण मी सांगते की आपण असं काहीतरी घालतो आणि जातो, ते लग्न अटेंड करतो, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण फोटोज वगैरे क्लिक करतो. पण त्या लोकांच्या जरी तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल की आपले ते लांबचे आहेत, काय गरज आहे, पण तुम्हाला चार लोक बघत असतात. आणि मेन सगळ्यात गोष्ट ही आहे की आपले जेव्हा फोटोज क्लिक होतात ना तर ते त्यांना नेहमी आठवणीत राहतो. आपण त्यांच्या अल्बममध्ये आपण नेहमी ते तसे असे गबाळ्यासारखे कपडे घातलेले तसेच त्यांना दिसतो. म्हणजे आता लग्न झालं किंवा अल्बम बनवला किंवा कोणी आलं की ते लोक अल्बम दाखवतात ना की हा बघा हा हे अल्बम आहे लग्नाचे, ही आमची मावशी, ही काकी किंवा हे आमचे जवळचे आहेत, हे आमचे मित्र आहेत, फ्रेंड सर्कलमध्ये आहे, असं जेव्हा ते इंट्रोड्यूस करून देतात तेव्हा तुमचा जो फोटो त्याच्यात असतो ना एकदम असा गबळ्यासारखा तो तसाच राहतो. त्यामुळे जरी थोडं लांबचं लग्न जरी असेल तर आपण कुठेही जाताना माझं तर म्हणणं आहे आपण एकदम प्रेझेंटेबल राहावं, की आपण कधी म्हणजे आपण सांगू शकत नाही की कधी कोण आपल्याला पाहिजे किंवा कुठली अपॉर्च्युनिटी आपल्याला भेटेल किंवा काही, त्यामुळे आपण ऑलवेज रेडी असायला हवं या सगळ्या गोष्टींसाठी. आता मी बऱ्याचदा पाहिले की बघा म्हणजे अल्बम आपण कोणाला दाखवायला गेलो ना त्याच्यात जे चांगले दिसतात ना जरा म्हणजे व्यवस्थित, हा हे कोण आहे असं विचारतात. <clears throat> Sorry. तर आणि त्याच ठिकाणी जर तुम्ही एकदम असे व्यवस्थित दिसत नसाल ना तर ते कोण आहे ते तुम्हाला विचारत पण नाही, किंवा असं सांगितलं ना की ही आमची काकी, अरे अशी, असं म्हणजे बोलून नाही दाखवलं. सतीश म्हणतात हाय ताई, हाय सतीश. तर म्हणजे असं बोलून नाही दाखवलं ना तरी पण ते म्हणजे त्यांना असं मनात तरी वाटतं की अरे ह्यांची काकी अशी आहे का किंवा ह्यांची मावशी अशी आहे का. त्यामुळे आपण ऑलवेज रेडी होऊन जायला पाहिजे. आपल्या जवळचं लग्न असो, लांबचं असो किंवा कुठलाही बर्थडे पार्टी असो, हळदी कुंकू असो, छानपैकी. मी आर्मी, ओके. तर मी मुंबईमधून आहे, मुंबईमधून बोलते. तर तशा प्रकारे असं सांगायचं होतं मला की आता पण हळदी कुंकू आहे ना, तर बऱ्याचदा आपण अव्हॉइड करतो की साडी कधी नेसायची किंवा काय, आता चला असं जाऊया, तसं करू नका. जे काही जे काही आपल्याला घालायचं आहे ना म्हणजे ते एकदम छानपैकी रेडी होऊन, आता बघा छान छान नेकलेस भेटतात छोटे छोटे, मी आज आणलं होतं, आता मी इकडे ठेवलं, तुम्हाला उद्या वगैरे वेअर केल्यानंतर दाखवेन. आज बुधवार होता, आमच्या इथे मार्केट होतं ना, मग तिथून मी एक नेकलेस आज छोटासा आणला आहे की लॉंग मंगळसूत्र आपण जर घातलं तर वरती असा घालण्यासाठी. एक मिनिट दाखवतेच. आज बुधवार असल्यामुळे मग खाली आमचं मार्केट असतं, तुम्हाला माहितीच आहे, नेहमी मी दाखवते. तर अगदी सिंपल आहे, असं नाही की खूप काही भारी वगैरे. हा बघा असा नेकलेस आणलेला आहे, स्वस्त आणि मस्त.
हे बघा. असं आहे. याचं डिझाईन जे आहे ना ते मला खूप आवडलं आणि रोज गोल्डमध्ये आहे. मी विचारलं त्यांना कलर वगैरे जाईल का, तर नाही म्हटले. आणि इयरिंग्स पण आहेत. हे काही एवढे खास नाही वाटले, पण नेकलेस छान आहे. शंभर रुपयाला, शंभर रुपयाची किंमत आहे. तर हळदी कुंकू वगैरे असेल ना तर आपण असं साडीवर छान हे करू शकतो. या फिरायला जम्मूमध्ये. ओके, एवढा लांब. आता थंडी गेले दोन दिवस झाले मुंबईत पण थंडी आहे. म्हणजे असं होतं की नेहमी मुंबईत एवढी काही थंडी नसते. हा कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. तर गेले दोन दिवस मुंबईत थंडी आहे, म्हणजे आता असं वाटतं की अरे थंडी सुरू झाली आणि हात पण आता थंड वगैरे पडलेत. प्रॉपर कोणती रहिवासी? आम्ही प्रॉपर सोलापूरचे आहोत. आमचं गाव जे आहे ते सोलापूरला आहे. इथे आम्ही मुंबईमध्ये राहतो. तर अशा प्रकारे मी ते घेऊन आले. आणि असं हळदी कुंकाची आता भरपूर आहेत नेकलेस, असं नाही की नाहीये, पण आपल्याला एखादे दिसले की परत वाटतं ना की अरे हे पण घेऊया. तर मग तसं मी घेतलेलं आहे. आणि आता लॉंग मंगळसूत्र घातलं की वरती असं घालायला छान वाटेल ते. तर मी लुक केल्यानंतर तुम्हाला तो शेअर करेलच. तर अशा पद्धतीने आता हळदी कुंकू आहेत. आपल्या ज्या कपाटात कुजत पडलेल्या साड्या त्या जरा बाहेर काढा. आणि आपल्याला सांग सांगितलं की मी रेडी होऊन फक्त जायचं, तिकडे काही काम नसतं, त्यामुळे त्या साड्या घालून घ्या. कारण असं होतं की आपल्याला बऱ्याचदा त्या साड्या घालून सण वगैरे असेल तर काम करायला जमत नाही किंवा काय असं असतं, बरेच प्रॉब्लेम. <clears throat> तर ज्या आपण साड्या घेतो त्याचा तितका फायदा करा. उगाच साड्या घेत राहायचं आणि ड्रेसच घालत बसायचं. किमान आपले जे सण आहेत ना त्यावेळेस तरी आपण साडी घालायलाच हवी. कधीतरी ठीक आहे तुमची तब्येत ठीक नाही किंवा काय आहे तर एक वेळेस ठीक आहे, पण जर तुम्ही व्यवस्थित असाल तर ड्रेसमध्ये वगैरे असं जाऊ नका. हळदी कुंकाला पण आपण गेल्यानंतर बघा सगळ्या मैत्रिणी एकत्र येतात आणि छान आता फोटो वगैरे कर काढतात आणि शेअर करतात. आता जरी तुमच्याकडे म्हणजे तुम त्यांचं हे नसेल, तुम्ही नाही टाकलं, तुम्हाला असं वाटलं की माझा फोटो चांगला नाही आला आणि मी नाही टाकत आहे व्हॉट्सअपला किंवा स्टेटसला, पण ती व्यक्ती तर टाकणार ना, आणि मग ते तुम्हाला तुमचे फोटो सगळे बघणारच. त्यामुळे छानपैकी रेडी होऊन जा. तर एक बोलू का म्हणतात, तर बोला, बोलण्यासारखं असेल तर बोला. तर हेच मला सांगायचं होतं. आणि हळदी कुंकू आता आहे सुरूच आहे. आज पण मला एका ठिकाणी इन्व्हिटेशन होतं, तर मी तिकडे जाऊन आले. आणि तुमचं पण आता रोज काही ना काही सुरू असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. ज्या कोणी लेडीज बघतायत त्यांनी नक्की करा की छान असं बांगड्या वगैरे घालून मस्तपैकी असं नटून थटून जा. आणि असं नाही की असंच गेलं किंवा म्हणजे आपल्याला बघा काही मंदिरांमध्ये पण जाताना म्हणजे मोठे जे आता समजा आपण एखाद्या तीर्थस्थानी गेलो तर तिकडे पण आपण बघितलंय की काही जण असंच ड्रेस किंवा जीन्स, ड्रेस तरी ठीक आहे त्यातल्या त्यात, कारण आपण प्रवास करून लांब जातो, पण जीन्स वगैरे घालून तुम्ही आपल्या मन धार्मिक मंदिर जे आहे, ओके, ठीक आहे, बाय. तर ते धार्मिक मंदिर आहे ना, तिकडे जाऊ नका, कारण त्या आपलं आपलं जे तीर्थस्थान आहे त्याचं पावित्र्य आपणच राखायला हवं. आम्ही गेलो होतो बारा ज्योतिर्लिंगमध्ये, कुठे I think सोमनाथला की कुठेतरी गेलेलो ना, तर तिकडे त्यांनी हे केलं की असं लिहिलं होतं, म्हणजे असे वेस्टर्न आउटफिट वगैरे तिकडे अलाउड नाही करणार असं लिहिलं होतं. आणि आम्ही तर ड्रेस घालून गेलेलो किंवा काहींच्या साड्या होत्या वगैरे असं, तर ते अलाउ केलं. पण एक मुलगी ना, ती अशी शॉर्ट पॅन्ट असते ना, बरमुडा म्हणू आपण तसं, आणि टी शर्ट घालून आलेला, तर तिला आतमध्ये एंट्री दिली नाही. आणि सगळे म्हणत होते की म्हणजे लगेच तिकडे सगळे असे होतात ना की काय झालं, आम्ही का घालायचं नाही असं तसं. तर म्हणजे तिथे त्यांनी सांगितलं की या मंदिरामध्ये नाही चालत असं, तुम्ही शॉर्ट्स वगैरे एकदम घालून याल तर तुम्ही आयदर ड्रेस किंवा साडी वगैरे असं घालून, म्हणजे तुम्ही फुल कव्हर असायला हवं. तर एकदमच तुम्ही बरमुडा वगैरे घालून गेला तर तुम्हाला मंदिरात एंट्री नाही भेटणार. आणि कुठेतरी ते मला पण बरोबर वाटलं, तर त्यांना एंट्री दिली नाही. तर ते खूप असे ते भडकले होते ते सगळे, त्यांचा जो ग्रुप होता तो. पण कुठेतरी आपण स्वतःच भान ठेवलं पाहिजे की आपण कुठे जातोय, तर आपण कसं, म्हणजे असं असतं ना की त्या ठिकाणानुसार आपलं ड्रेसिंग सेन्स जो असतो तो असायला हवा. उगाचच कुठेही कसं जायचा जायचं आणि मग नंतर आपलाच इन्सल्ट करून घ्यायचा, त्यापेक्षा आपण आधीच व्यवस्थित गेलो तर आपल्याला कोण कशाला बोलेल. तर हा विचार आपण करायला हवा असं मला वाटतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि छान आता सगळ्यांनी हळदी कुंकू करा. अजून एक गोष्ट, हळदी कुंकवाला वाण दिला जातो, तर बऱ्याच वस्तू दिल्या जातात. तुम्ही आता म्हणजे आपण सगळे मार्केटमध्ये बघतो की आलेले आहेत, तुम्ही प्लास्टिकचे चमचे, वाट्या, स्टीलचे काय काय असं देत असता. तर ते देत आणि सगळ्यांनाच माहिती की या वस्तू किती आपण वापरतो किंवा त्याचा काय फायदा होतो किंवा त्या घरात किती पडून राहतात, तिकडे त्यांच्याकडे लक्ष पण दिलं जात नाही. अगदी दहा वीस रुपयाच्याच वस्तू आपण देतो, जास्त काही देत नाही, कारण की खूप साऱ्या जणींना द्यायचं असतं. तर ते देताना म्हणजे आता काय द्यावं हा आपल्याला खूप मोठा प्रश्न पडतो आणि नेहमी जसं चालत आलं आहे चमचा वाटी ते ते तेच आपण देत राहतो. तर त्यापेक्षा मी तुम्हाला काही आयडियाज सांगते की तुम्ही काय देऊ शकता. तर आमच्या इथे जेव्हा सोसायटीचं होतं हळदी कुंकू, तेव्हा हे दिलं जातं, म्हणजे भांडे दिली जातात, पण असे छोटे छोटे नाही, एकदम असे ते छोटे चमचे वाट्या असं नाही दिलं जात. एक सेट म्हणजे प्रॉपर. आता ते सोसायटीचं असल्यामुळे बजेट पण थोडं जास्त असतं, शंभर दीडशे पर्यंतच्या वस्तू सेट असतो, ग्लास किंवा प्लेट्स वगैरे तसं दिलं जातं, म्हणजे ते आपण यूज करू शकतो अशा. पण अगदीच एकदम तुम्ही छोटे छोटे काय दिलं ना ते यूज होत नाही, ते पडून राहतं. त्यापेक्षा तुम्हाला सांगते तुम्ही काय देऊ शकता. तर आमच्या म्हणजे दुसरीकडे एक आहे तिथे सोसायटीमध्ये मी पाहिलं की त्यांनी एकतर आता निघाले वृक्षारोपण असल्यामुळे ते झाड देतात, तसं देऊ शकता. किंवा ते जर तुम्हाला नसेल, कारण की ते पण थोडं तीस तीस चाळीसच्या पुढे जातं, तर तुम्ही ना डाळ वगैरे द्या, डाळ, साखर, साबण, म्हणजे अशा ज्या वस्तू की आपण ते यूज करू, टाकून देणार नाही. पावडरचे छोटे छोटे डबे असतात किंवा तेलाचं बघा छोटंसं मिळतं, म्हणजे केसांना लावायचं तेल किंवा क्रीमचे पाऊच मिळतात, फेअर अँड लवली किंवा कुठले पण क्रीम, असं तुम्ही देऊ शकता, जेणेकरून ते यूज होईल, ते असंच पडून राहणार नाही. म्हणजे तुमचे पण पैसे वेस्ट आणि समोरच्याला पण त्याचा काही फायदा नाही, असं व्हायला नको. तर त्यासाठी आपण जी वस्तू देणार आहे ना, तर ते थोडे विचार करून द्या. बऱ्याच वस्तू आहेत आता, नाही तर ते हळदी कुंकाचं हे देतात ना, ते असं असतं त्याच्यात हळदी, ते पण काही फाय आपलं कितीतरी घरात ते पडलेलं असतं, त्यामुळे ते पण देऊ नका असं मला तरी वाटतं, की जे यूज होईल तसंच काहीतरी द्या. त्यानंतर अजून बऱ्याच बऱ्याच बघायला गेलं ना तर बऱ्याच वस्तू आहेत. आता बघा ते चौरंग आले छोटे छोटे, असे आपण देवाऱ्यात असतात ना ठेवलेले, तर आपल्या क्रि कृष्ण असेल तर तो ठेवायलासाठी असं छोटंसं चौरंग येतं, ते अगदी पंधरा ते वीस रुपयापर्यंत मिळतं, ते पण तुम्ही देऊ शकता. तर अशा ज्या कामाला येतील अशाच वस्तू द्या, उगाच द्यायचं म्हणून देऊ नका. आणि समोरच्या व्यक्ती बऱ्याचदा काही लोक नाहीच म्हणतात की नको, कारण की मग ते उगाच तुम्ही उपकार केला आणि काय म्हणतात ना मातीत गेला, तशा प्रकारे होतं. फळं देऊ शकता तुम्ही, ॲपल आणा, सगळ्यांना एक एक ॲपल द्या, म्हणजे असं एक दोन किलो आणून किंवा म्हणजे तसं काहीतरी फ्रुट्स द्या, तर ते एक वेळेस छान वाटेल. पण उगाचच ते प्लास्टिक किंवा स्टीलचे छोटे छोटे वस्तू देऊ नका. तर मी बघेन अजून काही आठवलं तर मी तुम्हाला नक्की सांगेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही संक्रांत आपलं ते हळदी कुंकू कधी करताय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि काय काय द्यायचं ठरवलं आहे की तुमच्याकडे अजून काही चांगले सजेशन्स असतील तर ते पण कमेंट करून सांगा, जेणेकरून दुसऱ्यांना पण मदत होईल ना की काय द्यायचं. बऱ्याचदा आपलं डोकं दुखतं की अरे काय देऊ काय देऊ. साबण असतात दहा दहा रुपयेवाले, ते पण तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे जे यूज करता येईल अशा वस्तू द्या आणि सगळ्यांनी छानपैकी असं रेडी होऊन मस्त मस्त हळदी कुंकू करा. तर चला आजचा व्लॉग मी हे लाईव्ह मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, good night.